कोस्टल रोडवरून श्रेयवाद, अयोध्या पौळ यांची थेट पुराव्यासह पोलखोल. कोस्टल रोड प्रकल्पाचं श्रेय भाजप घेत असल्याचा दावा करत चित्रा वाघ यांनी व्हिडिओ शेअर केला होता. मात्र या दाव्याची पोलखोल करत शिवसैनिक अयोध्या पौळ यांनी व्हिडिओच्या माध्यमातून थेट कागदपत्रे व पुरावे सादर केले. कोस्टल रोड प्रकल्पाची संकल्पना, मंजुरी आणि कामाची सुरुवात यामागील वस्तुस्थिती त्यांनी मांडत दूध का दूध आणि पाणी का पाणी करत भाजपच्या श्रेयवादावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे.
जय महाराष्ट्र. या व्हिडिओच्या मार्फत मला चित्राताईला एक प्रेमळ विनंती करायची आहे. ताई, ठाकरेंवरती तोंडसुख घेत असताना थोडासा अभ्यास करून येत जा, अन्यथा आम्ही आहोतच तुमचा थोतांड पुन्हा पुढे आणायला. ताई, तुम्ही सकाळी एक व्हिडिओ बनवला होता, तुम्ही आत्ता पाहिला. कोस्टल रोडबद्दल तुम्ही मुंबईकरांना काहीतरी सांगत होतात, त्यावरून मी तुम्हाला एक दाखवू इच्छित आहे. 16 डिसेंबर 2018 रोजी उद्धव साहेबांनी त्या जागेचं भूमिपूजन केलेलं आहे. सोबत रश्मीताई आणि यात एक गद्दार व्यक्ती आहे, तो आजही तुमच्यासोबत आहे. तुम्ही त्यालाही विचारलं असता तर तुम्हाला उत्तर मिळालं असतं, अन्यथा सगळ्या न्यूज चॅनलच्या पोर्टलवरती आणि आमच्या सगळ्या सोशल मीडियावरती तुम्हाला ती मिळालं असतं. पण काय तुम्हाला मेहनत करायची नाही. त्यानंतर 11 जानेवारी 2021 रोजी कोस्टल रोडचे जे बोगदा आहे ते बोरवेल खोदण्याची जी मशीन आहे, ज्याला आदित्य साहेबांनी मावळा नाव दिलेलं होतं, तर हे त्याचं पूजन आहे. हे बघा. त्याच्या अगोदरही 2019 मध्ये उद्धव साहेबांनी हे सगळं तुम्हाला सोशल मीडियावरती किंवा सगळ्या युट्यूबला वगैरे तुम्ही टाकला तर तुम्हाला मिळून जाईल. उद्धव साहेबांनी कोस्टल रोडबद्दल वगैरे सगळं बोललेलं होतं. त्यानंतर उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना 10 जानेवारी 2022 रोजी उद्धव साहेबांनी टनलबद्दलची माहिती दिलेली होती. चित्राताई, ठाकरेंवरती बोलण्यापेक्षा थोडंसं अभ्यास करा आणि नंतर पुढे येत जा. तुर्तास इतकंच. जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.